आपण पाहतात Brilliant Times Solapur. रहबर फाउंडेशनचे कार्य कौतुकास्पद. रहबर फाउंडेशनच्या अनावरणाचे औचित्य साधून अक्कलकोट येथील लोकापुरे मल्टीपर्पज हॉल येथे बज्म गालिब उर्दू दिनाच्या मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त मुख्याध्यापक बाशा कुरबू हे होते, तर व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून नगर परिषद शिक्षण मंडळाचे प्रशासनाधिकारी शाहू सतपाल, अक्कलकोट महाविद्यालयाचे निवृत्त प्राचार्य M. A. Shaikh, Sarjerao Jadhav charitable ट्रस्टचे चेअरमन ॲडव्होकेट शरद फुटाणे, माजी नगराध्यक्ष अशफाक बरोळगी, साईबाबा तरुण मंडळाचे सचिव जावेद पटेल, सेवानिवृत्त प्राचार्य हाजी आरिफ पाशा पिरजादे, माजी नगरसेवक सद्दाम शेरीकर, अँग्लो उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापिका नसरीन होडगीकर, नगरपालिका शाळा क्रमांक 1चे मुख्याध्यापक खालिद खान, सेवानिवृत्त प्राचार्य अजित शेख, प्राचार्य सुरेंद्र कंचार, दैनिक सकाळचे पत्रकार चेतन जाधव, अंकुश इंगळे, निर्भय प्रतिष्ठानचे इक्बाल बागमारू, विश्वनगर विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष फारुख शेख हे उपस्थित होते. यावेळी बोलताना उर्दूघर सोलापूर संचालक महमूद नवाज अब्दुल मजीद जागीरदार यांनी रहबर फाउंडेशनचे तोंड भरून कौतुक करत रहबर फाउंडेशनने यापुढे उर्दूचे अनेक कार्यक्रम राबवावे, जेणेकरून उर्दूचे महत्त्व, उर्दूमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना एक दिशा मिळेल. यावेळी अक्कलकोट नगरपालिकेच्या उर्दू शाळा व अँग्लो उर्दू हायस्कूल अक्कलकोटमधील अनेक विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली. सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील ज्वलंत विषयावर ड्रामा, मुशायरा, तकरीर यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केली. यावेळी सर्व विजेत्यांच्या विद्यार्थ्यांना रहबर फाउंडेशनकडून ट्रॉफी व मेडल देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी परीक्षक म्हणून सेवानिवृत्त शिक्षिका शम्स सय्यद व हाजी अल्लाबकश अब्दुल रहमान मोमीन यांनी काम पाहिले. कार्यक्रमाच्या प्रस्तावनेत रहबर फाउंडेशनच्या अध्यक्ष हिना बागमारू यांनी काळात करिअर गायडन्स, व्यक्तिमत्व विकास कार्यशाळा, सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्नमंजुषा स्पर्धा, मुस्लिम समाजातील शैक्षणिक क्षेत्रात होणारी मुलींची गळती रोखणे, अल्पसंख्याक समाजाला मिळणाऱ्या विविध योजना याविषयी जनजागृती करणे या विशेष भर देण्याचं प्रतिपादन केले. हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रहबर फाउंडेशनच्या अध्यक्ष हिना बागमारू, सहसचिव साजेदा बेगम मुजावर, खजिनदार तबस्सुम रफिक शेख, उपाध्यक्ष मौला अली मोहम्मद शरीफ बागवान, सचिव अय्यूब मुस्तफा गौंडी, सदस्य अब्दुल समद फुलारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित शेख यांनी केले, तर आभार साजेदा मुजावर यांनी मानले. आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मराठी साहित्य संमेलन, मराठीच्या संदर्भात कार्यक्रम पाहत आलो, पण आज उर्दूचा कार्यक्रम मला प्रत्यक्ष पाहायला मिळाला आणि ही संधी उपलब्ध आमच्या नगरपालिका उर्दू शाळेचे खान सरांमुळं मला ही मिळाली. त्याबद्दल मी खान सरांचे अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि समोर बसलेले सर्व आमचे उर्दू शिक्षक शिक्षिका यांनी असंच इथून पुढं जिथे जिथे उर्दू कार्यक्रम असेल आपल्या अक्कलकोट शहरामध्ये आम्हाला आमंत्रित करावं, त्यातून आम्हाला नवीन काहीतरी शिकायला मिळेल. पुन्हा एकदा या उर्दू दिनानिमित्त हा जो काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याबद्दल मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि ही उर्दूची चळवळ अशीच पुढे उत्तरोत्तर वाढत ठेवो अशी मी सर्व आयोजक, संयोजक, या इथे उपस्थित मान्यवर यांना मी आवाहन करतो आणि मला जो काही सन्मान दिला त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे धन्यवाद मानतो. जय हिंद, जय भारत.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू. मैं रहबर फाउंडेशन की तरफ से यहाँ पर जो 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 स्कूल हमारा साथ दिए, जिन्होंने भी यहाँ पर हिस्सा लिया, जो एंग्लो उर्दू हाई स्कूल और नगर पालिका के स्कूल, इन सब का शुक्रिया अदा करती हूँ. और आइंदा भी हम लोग ऐसे फंक्शंस करते रहेंगे इंशाल्लाह. इसके साथ ही हम लोग speaking class, English speaking class, personality development class और करियर काउंसलिंग के भी सेशन इंशाल्लाह लेते रहेंगे. यहाँ पर जो भी हमारे साथियों ने हमारे साथ दिया, इन सब लोगों का भी मैं शुक्रिया अदा करती हूँ. अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि.